नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण बघूयात पोहे आणि बटाट्याचे कुरकुरीत कटलेट कसे बनवायचे. हे मुलांच्या टिफिनसाठीही परफेक्ट आहेत. चला तर मग रेसिपी बघूयात. इथे मी मिक्सरमध्ये धने, जिरे बारीक करून घेतलेले आहेत. आता आलं, लसूण, हिरवी मिरची आणि पुदिना मी बारीक करून घेणार आहे. इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. यात मी पाणी घालणार आहे आणि हे धुवून भिजायला बाजूला ठेवूयात. आता मी इथे 3 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत उकडून, ते मॅश करून घेऊया. बटाट्यामुळे आपल्या कटलेटला बाइंडिंग छान येतं. बाजूला ठेवूयात हे आता. आता इथे मी बटाटा, भिजवलेले पोहे, ब्रेड क्रम्स, आलं लसूण मिरची पुदिना पेस्ट, धणे जिरे पूड, कॉर्नफ्लॉवर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता बाउलमध्ये हे सगळं आपण एकत्र करूयात. पहिला मी बटाटा घेणार आहे उकडलेला, मॅश करून घेतलेला. त्याच्यासोबतच पोहे घालूयात. पोहे आपले चांगले भिजलेले आहेत. एक 5 ते 10 मिनिटं भिजवून घेतले की पोहे मऊ छान भिजतात. आता माझ्याकडे चिरलेला थोडा कोबी होता, तोही मी यात घातलेला आहे. हा ऑप्शनल आहे. आता आपण मगाशी केलेली धने जिरे पूड ही पूर्ण बारीक नाही केलेली मी. आलं लसूण मिरची पेस्ट आणि यात आता घालूयात कॉर्नफ्लॉवर. 2 मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे मी आणि याच्यातच मी ब्रेड क्रम्स घेणार आहे. आपले नॉर्मल जे ब्रेड असतात ते 2 स्लाइसेस घेऊन मी बारीक करून घेतलेले आहेत. त्याच्यासोबतच चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊयात. हे सगळं छान मिक्स झालं पाहिजे, याचा फ्लेवर सगळीकडे आला पाहिजे. यात तुम्ही तुमच्याकडे चिली फ्लेक्स किंवा ओरेगॅनो वगैरे अवेलेबल असेल तर घालू शकता. यात मी थोडा चाट मसाला घालणार आहे, याने टेस्ट खूप छान येते. यात चवीनुसार मीठ घालूयात आणि तिखटासाठी लाल मिरची पावडर घालूयात. आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आपलं असं मिक्सचर तयार आहे. आता याचे आपण कटलेट्स करून घ्यायचे आहेत.
तुम्हाला हव्या तशा आकाराचा तुम्ही कटलेट बनवू शकता. इथे मी गोळे करून घेऊन थोडंसं त्याला प्रेस करून टिक्कीसारखं केलेलं आहे आकार. याच्यावरती थोडे भाजलेले मी तीळ लावणार आहे. असं सगळीकडे पसरून घेऊन थोडं आपण चमच्याने प्रेस करून घ्यायचं आहे. तिळामुळे एकदम छान क्रिस्पी फ्लेवर येतो. आणि आता तळायला घेऊयात. तेल आपलं तापलेलं आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत कटलेट. हाय फ्लेमवर घेतले तर ते बाहेरून भाजले जातात आणि आतून कच्चे राहतात. छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचे आहेत आणि आपले कटलेट छान तयार आहेत. रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.